नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. जॉब रिलेटेड काही पण अपडेट असली का आपण लगेच या चॅनलवरती अपडेट करत असतो. तर बघा, सध्याचे सर्वात महत्त्वाची जी आजची अपडेट आहे तर MIDC related ही अपडेट आहे. ज्या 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 विद्यार्थ्यांनी MIDCचा फॉर्म भरलेला होता तर त्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. तर तुमच्या परीक्षेची दिनांक आलेली आहे आणि कोणत्या तारखेला परीक्षा असतील आपण हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आणि सोबतच सर्वात महत्त्वाची माहिती की कोणत्या पोस्टसाठी किती फॉर्म आलेले आहे याचा पण डेटा आपल्याजवळ अवेलेबल आहे, तो पण डेटा आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत व्हिडिओला शेअर करायचं आहे. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट घेऊन चलतो. माझ्या टेलिग्राम ग्रुपवरती पण ही माहिती टाकलेली आहे, तर एकदा तुम्हाला वाचून दाखवतो शॉर्टमध्ये. ओके, तर बघा, MIDC परिपत्रक जाहीर झालेले आहे आणि ही जी एक्झाम आहे तर इथे स्पर्धा परीक्षा समन्वय समितीतर्फे एक मेसेज व्हायरल होतो आहे. तर ही जी एक्झाम आहे मित्रांनो, काय आहे तर मागे पण याच्यामध्ये बरेचसे घोटाळे झालेले होते MIDC मार्फत. तर सर्वांचं असं म्हणणं आहे की जे अधिकृत परीक्षा केंद्र आहे तिथेच प्रॉपर एक्झाम व्हायला पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे मित्रांनो, तुम्ही पण इथे कमेंट बॉक्समधून कमेंट करा आणि प्रत्येक कमेंटचं आपण उत्तर देतो. तुमचं काही पण डाऊट असेल तर इथे कमेंट बॉक्समधून बिंदास कमेंट करा. ओके, आणि सोबतच कमेंट करण्याआधी तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. तर आता नोटीस आपण ती महत्त्वाची नोटीस बघूया. बघा, तर हे आत्ता तुम्हाला बघा वेबसाईटवरती पण मिळून जाईल. बघा, महाराष्ट्र जी MIDC आहे तर याची भरतीची 2023 अंतर्गत 34 संवर्गातील जे 802 पदांची एक्झाम आहे ते 14/8/2023 रोजी याची जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. त्याच्यानंतर या तारखेदरम्यान तुम्हाला फॉर्म मागवण्यात आलेले होते. तर ही झाली जनरल डिस्क्रिप्शन. आपण याच्यामध्ये जास्त पडायचं नाही, आपल्याला महत्त्वाची माहिती पाहिजे इथे की एक्झाम कोणत्या पदाची कधी असणार आहे. तर बघा, लघुलेखक जे काही टंकलेखक आहे याची एक्झाम आहे तुमची 30 मार्चपासून सुरुवात होते. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता गट क 2 एप्रिल 2024, त्याच्यानंतर कार्यकारी अभियंता स्थापत्य आणि उप अभियंता स्थापत्य 3 एप्रिल 2024, त्याच्यानंतर लेखा अधिकारी वरिष्ठ लेखापाल यांची एक्झाम आहे 3 एप्रिल 2024 आणि सहयोगी रचनाकार उपरचनाकार गट अ आणि सहाय्यक रचनाकार गट अ यांची एक्झाम आहे 3 एप्रिल 2024. म्हणजे 2 ते 3 दिवसांमध्ये इथे तुमची एक्झाम इथे म्हणजे क्लिअर होणार आहे. 30 तारखेपासून इथे एक्झाम आहेत आणि 30, 2 आणि 3 तारखेमध्ये याची एक्झाम पूर्ण कंप्लीट होणार आहे. तर ही खूप महत्त्वाची माहिती होती. आणि ही एक्झाम मित्रांनो TCS घेते की IBPS घेते याच्यामध्ये थोडासा मला डाऊट आहे. I think he exam IBPS घेते, तुम्ही पण एकदा कन्फर्म करून घ्या. तर IBPSचा पॅटर्न तुम्हाला माहिती आहे, 5 ऑप्शन असतात आणि जर TCS असेल तर TCSचे 4 ऑप्शन असतात. ओके, आणि IBPS जेव्हा एक्झाम घेते तुम्हाला माहिती आहे त्याची लेवल थोडीशी हार्ड असते. आजकाल TCSची पण लेवल हार्ड झालेली आहे. तर याच्यामध्ये जर आणखी काही जर माझा पॉईंट सुटलेला असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये, हां ओके, महत्त्वाची माहिती राहिलेली होती की कोणत्या पोस्टसाठी किती फॉर्म आलेले, तर तो पण पॉईंट इथे कव्हर करूया आपण. तर इथे बघा, आता तुम्ही व्हिडिओ पॉज करून पण ही माहिती बघू शकता. याला झूम करतो मी थोडंसं. तर बघा, टोटल फॉर्म रिसीव्ह झालेले आहेत इतके, बरेचसे फॉर्म आले इथे 1 लाख जवळपास इथं फॉर्म आलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर पोस्ट वाईज तुम्ही इथं बघू शकता. ही व्हिडिओ एकदा पॉज करून घ्या मित्रांनो. आता बघा, इथे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर याचे फॉर्म किती आलेले आहेत, टोटल 518. त्याच्यानंतर डेप्युटी इंजिनियर सिव्हिल यांचे फॉर्म आलेले आहेत 1860 आणि इथे कॅटेगरी वाईज पूर्ण फॉर्मची डिटेल दिलेली आहे. तर तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ पॉज करून घ्या किंवा ही जर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती पण ही जी हा जो PDF आहे किंवा ही स्क्रीनशॉट आहे मी तुम्हाला टाकून देईल. तर एकदा व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही याच्यानंतर हे संपूर्ण माहिती बघू शकता. तर एक्झामसाठी तयार राहा मित्रांनो. आता खूप कमी दिवस उरलेले आहेत. ज्यांची ज्यांची एक्झाम आहे, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला होता, तर सर्व पॉईंट आपण कव्हर केले. याच्यामध्ये जर तुमचं काही जर तुम्हाला वाटते की काही माहिती सुटली असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये 100% इथे तुम्ही कमेंट करू शकता. प्रत्येक कमेंटचं मी उत्तर देत असतो, हीच आपल्या चॅनलची खासियत आहे. पण सोबतच तुम्हाला काय करायचं, चॅनलला रेग्युलर अपडेटसाठी सबस्क्राईब पण करायचं आहे. तर thank you very much. सध्यासाठी एवढीच माहिती होती.